akole तालुक्यातील विरगाव गावात आनंदगड शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष तथा अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन रावसाहेब पाटील वाकचौरे यांच्या संकल्पनेतून आपल्या गावात लक्ष्मी यावी, गावात सुख समाधान लाभावे, धनसंपत्तीची भरभराट व्हावी या उदात्त हेतूनं सामूहिक वसुबारस गावकऱ्यांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. विरगाव ग्रामपंचायतीपुढे ही आगळी वेगळी वसुबारस साजरी करण्यात आली. वसुबारस हा दिवाळीच्या पहिल्या दिवशीचा सण असून धार्मिक परंपरेनुसार गाय आणि वासराची पूजा करून साजरा केला जातो. यावेळी गावात वसुबारस निमित्त गायी आणि वासरांची पूजा करण्यात आली. यानंतर ग्रामस्थांनी गायीला चारा खाऊ घालत महिला आणि पुरुषांनी एकत्र येत गायीची आरती केली. हा आगळा वेगळा सण एकत्रित साजरा करताना विरगाव ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. गाय वासराची पूजा पार पडल्यानंतर गावातील सगळे नागरिक हातात पणत्या घेऊन बारव असलेल्या बंधाऱ्याजवळ पोहोचले. बंधाऱ्यातील वाहत्या पाण्याच्या प्रवाहात सर्वांनी एकत्रित पणत्या सोडल्या. यावेळी विहंगम असं दृश्य पाहायला मिळालं. असा आगळा वेगळा कार्यक्रम प्रथमच विरगावात पार पडला. याप्रसंगी विरगाव ग्रामस्थांनी रावसाहेब वाकचौरे यांचं खूप कौतुक करत आभार मानले. तसेच दरवर्षी असे पारंपरिक कार्यक्रम घेत चला असं आवाहन देखील त्यांना केले. या वसुबारस सोहळ्यासाठी गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, विविध कार्यकर्ते, संस्थांचे पदाधिकारी, तरुण मुलं मुली, महिला भगिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, विरगाव.
आज सर्वांना सर्वप्रथम दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस. या दिवशी गाई वासराचं पूजन करून घरात लक्ष्मी यावी अशी प्रार्थना केली जाते. परंतु विरगावमध्ये मात्र यावर्षी एक अनोखी घटना घडली. विरगाव येथील रावसाहेबजी वाकचौरे यांच्या संकल्पनेतून गाई वासराची पूजा घरोघर तर सर्वच करतात, परंतु गावात लक्ष्मी यावी यासाठी गावातर्फे पूजा केली जावी व गाई वासराची अशी संकल्पना त्यांनी मांडली व त्यानुसार आज गावामध्ये सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या ठिकाणी जर आपण बघितलं तर सर्व सोसायट्यांचे चेअरमन तसेच सदस्य व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने लेडीजसह श्रे ग- ग्रामपंचायत सदस्य हे सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत व या सर्वांनी आज गायीची सपत्नीक पूजा केली गाई वासराची व ग- गावामध्ये लक्ष्मी यावी अशी त्या ठिकाणी प्रार्थना केली. त्यानंतर एक अनोखा उपक्रम राबवत सर्वांनी गावातून गावातून दिव्याची मिरवणूक करत विरगावच्या ऐतिहासिक अशा बारव या ठिकाणी सर्व एकत्रित झाले आणि तेथील ओढ्याच्या वाहत्या प्रवाहामध्ये दीपा दिप्या दिवा दिव्यांचं त्या ठिकाणी प्रवाहात विसर्जन केलं व तो एक अविस्मरणीय असा अनुभव सर्वांना या ठिकाणी दीपावलीच्या निमित्ताने अनुभवास मिळाला व असेच उपक्रम दरवर्षी राबवावा अशी या ठिकाणी ग्रामस्थांमध्ये भावना होती. धन्यवाद.
आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वसुबारस या वसुबारवीच्या वसुबारसच्या दिवशी अ, विरगावच्या चौकामध्ये सगळ्यांच्या संकल्पनेतून आणि प्रामुख्यानं रावसाहेब वाकचौरे यांच्या संकल्पनेतून अ, गाय वासराची पूजा करून, अ, ब्राह्मणाच्या हस्ते पूजा करून आणि त्या कार्यक्रमाला सर्व महिला आणि ग्रामस्थांना आमंत्रित करून बऱ्यापैकी समाज जमलेला होता. आणि त्यानंतर गाय वासराची पूजा झाल्यावर एक पेढ्यांचा प्रसाद आणि गाईला एक चांगला अ, क- क- चारा या ठिकाणी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर गावातून सर्वांच्या हातून एक अ, अ, दीप घेऊन गा गावातून फेरी करून इथं बारवीच्या ठिकाणी दीपोत्सव सगळ्यांनी साजरा करून एक सर्वांच्या हस्ते वाहत्या पाण्यामध्ये अ, प्रत्येकाने दीप सोडलेला आहे. या दिवाळीच्या निमित्ताने आणि पुढेही अ, असा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे. त्याचबरोबर या या सर्व अ, आलेल्या सर्वांचे आभार आणि सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय संस्कृतीमध्ये दिवाळीचं अतिशय महत्त्वाचं स्थान असं मानलं जातं. या दिवाळीचा सण गोवत्स द्वादशीपासून तर नरक चतुर्थी आणि भाऊबीज यापर्यंत मान्य केला जातो किंवा सेलिब्रेशन केलं जातं भारतामध्ये. हिंदू संस्कृतीच्या दृष्टीनं दीपावलीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रीरामचंद्रांचा रावणाचा वध करून ज्या वेळेला अयोध्येमध्ये स्वागत करण्यात आलं त्यावेळी मोठ्या प्रमाणावर देशभर दीपोत्सव साजरा केला आणि तेव्हापासून आजपर्यंत दीपोत्सवाची परंपरा दिवाळीच्या निमित्तानं सुरू झाली. दिवाळीचं आगळंवेगळं महत्त्व असं देखील आहे की त्रेपन्न राजे राजे आणि ह हरगोविंद सिंग शीख दर शिखांचे जे हरगोविंद सिंग जे राजे होते त्यांना जहांगीरने कैदेमध्ये टाकलं होतं आणि त्यावेळेला सर्वांना या दिवाळीच्या दिवशी मुक्त करण्यात आलं. त्यावेळेला त्यांचं देखील अतिशय महत्त्वाचं स्थान दिवाळीच्या निमित्तानं अधोरेखित होतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट, विष्णू आणि लक्ष्मीचा विवाह या दिवशी करण्यात आला, त्यामुळे दिवाळीच्या निमित्तानं त्यालाही अनन्यसाधारण असं हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार होऊन विरगावसारख्या एका खेड्यामध्ये सरपंच रावसाहेब पाटील वाकचौरे आणि त्यांचा इतर परिवार, विविध संस्थांचे पदाधिकारी, संचालक, चेअरमन आदी सर्वांनी एक निर्णय घेतला आणि या वर्षीपासून पहिल्या दिवशीपासून विरगावमध्ये तीन दिवस हे दीपोत्सवाचे म्हणून साजरे केले जाणार आहेत. त्याची सुरुवात आज गोवत्स द्वादशीच्या निमित्तानं पहिल्या दिवशी गोवंशाची पूजा करून आणि गोडधोड प्रसाद वाटून गा गाईला चारा देऊन आणि गावामधून दिव्यांची मिरवणूक काढून जे आमच्या गावचं जे मंदिर आहे या ठिकाणी मोठा जो जलसाठा आहे त्या ठिकाणी दीपांचं जे विसर्जन केलं आणि मोठ्या प्रमाणात दिवाळीच्या दीपोत्सवाची सुरुवात केली. तर दीपोत्सवाचं अतिशय महत्त्वाचं जे कारण आहे किंवा जे महत्त्व आहे ते अधोरेखित या दिवाळीच्या निमित्तानं होतं. गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. दिवाळीचा पहिला सण, या निमित्तानं आरोग्य आणि धनसंपदा या गोष्टीला अतिशय महत्त्व असल्यानं गाई गाई ही हिंदू धर्मामध्ये माता मानली जाते आणि तिच्या पूजनानं, तिच्या वासराच्या पूजनानं या सणाची सुरुवात होते. त्यामुळं गोवत्स द्वादशीला शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. दीपोत्सवाचं अधिक एक महत्त्वाचं कारण म्हणजे असं की लक्ष लक्ष्मीची भरभराट, धनसंपदेची भरभराट, शेतकऱ्यांची भरभराट आणि त्यानिमित्तानं गावाची भरभराट व्हावी, धनसंपदा नांदावी या दृष्टीनं यावर्षीपासून रावसाहेब पाटलांच्या नेतृत्वाखाली पहिल्या पासून म्हणजे तीन चार दिवस दिवाळीचे दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. दीप तमसो मा ज्योतिर्गमय असं म्हटलं जातं, म्हणून दीपाचं अतिशय महत्त्व हिंदू संस्कृतीत आहे. सकाळी पूजेच्या वेळी, सायंकाळी दीपाचं प्रज्वलन केलं जातं, लक्ष्मीच्या पुढे प्रज्वलन केलं जातं, विष्णूच्या पुढे प्रज्वलन केलं जातं आणि म्हणून आज गोवत्स द्वादशीच्या निमित्तानं हा अतिशय उत्कृष्ट असा परि जो ज्याला काय म्हणतो आपण एक संवाद किंवा थोडक्यात जी रूढी परंपरा जी पूर्वी जी होती त्या दृष्टीनं दीपोत्सवाच्या निमित्तानं पुढे नेण्याचं काम विरगाव ग्राम पंचायतच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या वतीनं सुरू करण्यात आलं आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथे बाय बायका मुलांची अतिशय गर्दी होती, त्या मोठमोठे पदाधिकारी होते आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. तर या निमित्तानं आम्ही सर्व गावकरी गावासाठी धनसंपदा, सुख समृद्धी लाभो यासाठी आम्ही हा उपक्रम चालू केला आहे. फक्त गावासाठीच नाही तर भारतामध्ये एक हिंदू हिंदू परंपरेनुसार सर्वांचं कल्याण व्हावं यासाठी आम्ही हा दीपोत्सव सा दीपोत्सवाची सुरुवात केली आणि त्याला मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी हजेरी लावली. उत्साहानं हा कार्यक्रम आम्ही पार पाडला. त्याबद्दल त्यामुळे सर्व ग्रामस्थांचे मी आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.